या बातमीचे प्रायोजक style Mantra salon and academy, 7 रस्ता, Solapur.
सोलापुरातील हि आहे सुंदर बाग. शहरात गेल्या 3 दिवसापासून दमदार श्रावण सरी बरसू लागल्यामुळे साहजिकच इथल्या हिरवाईला चार चांद लागले आहेत. त्यामुळे सोलापूरकरांनो, नेत्रसुख घ्यायचं असेल तर अवश्य या खंदक बागेत नक्की या आणि इथली फुलझाडी किंवा इथले वृक्ष पाहून आपले डोळे भरून घ्या. अत्यंत आयसोलेटेड म्हणजे अत्यंत बंदिस्त असलेली ही सोलापूरच्या भुईकोट किल्ल्याशेजारची बगीचा तुम्हाला नक्की आवडेल. आज पहाटेपासून देखील पाऊस होता, त्यामुळे ह्या बागेत खूप कमी वर्दळ आहे. दररोज या ठिकाणी शेकडो लोक व्यायामासाठी असतात. आज मात्र एकदम तुरळक लोक आहेत. त्यामुळं ही बाग आपल्याला येस न्यूज मराठीच्या फेसबुक पेजवरून दाखवण्याचा हा प्रयत्न. इतिहासाची साक्ष देणारा सोलापूरचा भुईकोट किल्ला, आपण कोकण किनारपट्टीवर फिरतोय की काय असा भास देणारी इथली वाकडी तिकडी नारळाची झाडं, हे अत्यंत सुंदर आणि रमणीय, आपण कोकणात फिरतोय का काय असं वाटणारं हे दृश्य. गर्द हिरवाई या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. किमान श्रावण महिन्यात तरी ही बाग आपण अवश्य पाहिली पाहिजे. नक्कीच या ठिकाणी आपल्याला ही बाग पाहिल्यानंतर कविता सुचतील, शब्द फुटतील, गाणे आठवतील आणि निसर्गावरती प्रेम करण्याला एक वेगळी ऊर्जा मिळेल. ही सोलापूरची बाग जी सिद्धेश्वर तलावाच्या काठी आहे आणि चार पुतळ्याच्या जवळ आहे.
त्यामुळे या बागेचा अवश्य अनुभव घ्या.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या सोलापुरात. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i10 Nios गाड्या CNG मध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता: सोमाणी ह्युंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क 9225179300.